नमस्कार मंडळी, Amrutdhara या चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सर्वप्रथम होळीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज आपण होळीची कथा ऐकणार आहोत. होळी का पेटवली जाते, होळी सण का साजरा केला जातो हे तुम्हाला या होळीच्या कथेतून समजेल. चला तर ऐकूया होळीची कथा. त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. हिरण्यकश्यप राक्षसी पुत्र होता. त्याने तपश्चर्या करून ब्रह्माकडून वरदान मिळवलेले होते. हिरण्यकश्यपने जेव्हा पृथ्वीला पाताळी नेण्याचा प्रयत्न केला तेव्हा विष्णूने वराह अवतार धारण करून त्याचा नाश केला होता. त्यामुळे भडकलेल्या हिरण्यकश्यपने विष्णूचे आपल्या राज्यात कोणीही नाव घेऊ नये असे सगळ्यांना बजावले होते. हिरण्यकश्यप स्वतःला श्रेष्ठ समजत असे आणि देवतांविषयी त्याला अतिशय तिरस्कार होता. पण त्याच्याच घराण्यात जन्माला आलेला त्याचाच मुलगा प्रल्हाद हाच मोठा विष्णू भक्त निघाला. प्रल्हाद बालपणापासूनच विष्णूचा, नारायणाचा परमभक्त होता. प्रल्हाद दिवस रात्र विष्णूच्या नावाचे नामस्मरण करीत असे. नेमके हेच हिरण्यकश्यपला मान्य नव्हते. त्यामुळे त्याने प्रल्हादाला त्यापासून परावृत्त करण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु प्रत्येक वेळी तो अयशस्वी ठरला. सगळे उपाय करूनही थकलेल्या हिरण्यकश्यपला त्याची बहीण, जिचे नाव होलिका होते, ती म्हणाली, दादा, मला तुझा त्रास बघवत नाही. मला अग्निदेवाकडून असा वरदान आहे की मला आग जाळू शकत नाही. मी प्रल्हादाला अग्नीत घेऊन बसते. मला वरदान असल्यामुळे मी जाळ जळणार नाही, पण तो मात्र जळून खाक होईल. हे ऐकून हिरण्यकश्यपने गावात वाळलेल्या काटक्यांची पेढी तयार करून त्यात होलिका प्रल्हादला घेऊन बसली व शिपायांनी आग लावली. होलिका आपल्याच वरदानाच्या धुंदीत होती, परंतु प्रल्हादाच्या भक्ती साधनेमुळे उलटेच घडले. होलिकेचे अंग जाळू लागले, तिच्या अंगाचा दाह होऊ लागला. प्रल्हाद मात्र विष्णूच्या नामस्मरणात दंग होता. शेवटी जे व्हायचे ते झाले. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद सुखरूप जिवंत राहिला. त्याच्या भक्तीने प्रसन्न होऊन विष्णूने खांबातून नरसिंह अवतार घेऊन हिरण्यकश्यपचा वध केला. तेव्हापासून होळी जाळण्याची परंपरा सुरू झाली. असत्याला जाळून सत्याचा प्रकाश पसरविणे हा होलिका दहनामागील उद्देश आहे, म्हणून होळीला महत्त्व आहे. आता असा प्रश्न निर्माण होतो की ज्या होलिकेने प्रल्हादासारख्या भक्ताला जाळण्याचा प्रयत्न केला त्याच होलिकेचे हजारो वर्षापासून आपण कशासाठी पूजन करतो? तर होलिकेच्या होत असलेल्या पूजनामागे एक गोष्ट आहे की ज्या दिवशी होलिका प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बसणार होती त्या दिवशी नगरातील सर्व लोकांनी घराघरात अग्नी प्रज्वलित करून त्याने प्रल्हादाला जाळू नये यासाठी त्यांनी प्रार्थना केली होती. प्रल्हादाने लोकहृदयाला जिंकले होते आणि त्याचमुळे त्या घटनेचे प्रतिबिंब पडलेले होते. अग्नीने लोकांच्या अंतःकरणाची प्रार्थना स्वीकारली होती. लोकांनी इच्छिलेले होते ते घडले. होलिका नष्ट झाली आणि या अग्निदिव्यातून प्रल्हाद मात्र श्रेष्ठ बनला. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.